मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, सर्वत्र हाहाकार झाला. होते नव्हते वाहून गेले. कष्टाने कमवलेला संसार सर्व पाण्यात डोळ्यासमोर वाहून गेला. शेतातील पिके वाहिले, जनावरे गुरे वाहून गेले, कष्टाने कमवलेले साहित्य वाहून गेले. पदरी फक्त उरली होती निराशा. अशा प्रसंगी चोवीस तास उलटले तरीही प्रशासन दरबारचे कोणीही आले नाही. ना मंत्री आले, ना आमदार आले, ना पालकमंत्री आले, ना खासदार आले, आजी आले ना माजी आले. सर्वत्र एसीच्या रूममध्ये बसून तर पाहत होते. सामान्य जनमानसाच्या डोळ्याचे आसू पुरण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी प्रशासनातून कोणीही आले नाही. गाण्याच्या मैफिलीमध्ये हजारो रुपये उधळणारे नेते मात्र यावेळी नामशेष झाले होते. खायला घरात धान्य नाही, घालायला कपडे नाही. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पाकण्यावरती पाणी थोडे ठेवले. माहेरवासीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, सर्व मात्र घेऊन गेले. मोडला पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून मंत्री महोदय आता तरी लढ म्हणा, आता तरी लढ म्हणा. या बिकट प्रसंगी सामान्य जनतेचे प्रश्न शासन दरबारी मांडण्यासाठी प्रतिनिधी नागेश लांजेसह Marathwada live news team दाखल झाले.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आता मी आहे थोडगा येथे आणि थोडगा येथे या ठिकाणी अ, तळ्याच्या सांड्यावरून पाणी उलटलं आणि इथल्या स्थानिक जे काही नदीकाठचे घर आहेत त्या घरामध्ये पाणी शिरले असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि जो या ठिकाणी थोडग्याहून जो पुढं जाणारा रस्ता आहे तो या ठिकाणी फोडण्यात आलेला आहे. नेमकं काय आहे ते या ग्रामस्थांच्या अ, अडचणी काय आहेत, नेमकं त्यांचे काय प्रश्न होते, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मामा, काय होतं म्हणजे एकंदरीत ए- एवढा कधीही पाऊस झाला नाही किंवा नवीन पूल होऊन सुद्धा पाण्याचा प्रवाह जास्त होता, एक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, काय वाटतं म्हणजे काय सांगाल तुम्ही या ठिकाणी?
मूळ अडचण बी एन सीची आहे साहेब. हा ह्या रोडची अडचण आहे. पाणी काय झालं, हे पूर्ण पाणी थांबून तळ्याचं पाणी गावात घुसलं. पंचवीस ते तीस घरामध्ये आत्ताही पाणी आहे, आत्ता सध्या घडीला. हे पूल नेला तिकडं अर्धा आणि तिकून पाईप सोडले आणि पासा पाण्याचा निसर्ग त्या आळला आणि आळल्यामुळं गावात पाणी शिरलं.
ज्यावेळेस रस्ता होत होता त्यावेळेस ग्रामस्थांनी या ठिकाणी अडचणी मांडल्या होत्या, त्यावेळेस इंजिनियरनं म्हणा किंवा इथल्या काही पुढाऱ्यांनी जे जे काही स्थानिक आहेत त्यांचं काही मत होतं का?
मांडल्या होत्या.
कारण त्यावेळेस सुद्धा इंजिनियर बोलले होते या
त्याही वेळेस आम्ही इथून इथून पाईप.
सोडा म्हणजे
या उ- पुलाची उंची वाढवून घ्यावी असं मागणी होती, पण काय अडचण आली त्यावेळेस?
साहेब, त्यावेळेस काय झालं, माझ्या स्वतःच्या मुलानं अमोल अशोक तरडे पाटील यानं इथं अर्ज दिला होता तुमच्याकडे, तुमच्या ह्या लोकायला सुद्धा सांगितलं होतं अहो किंवा हे पूल त्याचं एस्टिमेट दाखवा. हे एस्टिमेट कमी ह्याच्यात तुम्ही तिकडं दाखिले, खरं एस्टिमेट मोठं होतं. ह्याच्यात पैसे खाऊन इथल्या पुराड्यानं आणि त्या इंजिनियरनं हे कमी पूल करून तेव्हा तिकडे तिकडे टाकला आणि इकडे इकडे पूल टाकल्यामुळं आज ह्या गावाची पूर्ण नुकसान झालेली आहे.
कुठं आतापर्यंत तुम्हाला सहकार मंत्र्याचा काही फोन आलाय का?
कुणाचाच काही नाही, पण मंत्र्याचा फोन नाही, कुणाचाच आमदारचा नाही, काहीच नाही, तर काहीच नाही.
जे एवढं नुकसान होत असताना तालुक्यामध्ये सहकार मंत्र्याचा फोन आहे नाही, अथवा जरी सहकार मंत्री हॉस्पिटलमध्ये कुठे उपचार घेत असतील त्यांचं काम कोण पाहणार आहेत? अविनाश भयानाचा फोन कोणाचाही नाही, कोणत्याही स्थानिक मीडियाशी त्यांनी संपर्क साधला नाही. आणि एकंदरीत जे गावातील जे काही वरिष्ठ मंडळी आहेत त्यांचं म्हणणं आहे की बाप सरकारसोबत तर लेक समाजासोबत, कुठंतरी एक आपण सरकारमध्ये राहायचं आणि मराठा समाजात जेव्हा मुंबईकडे निघाला आहे तोपर्यंत आपण बॅनरबाजी करून आपला एक समाजाची दिशाभूल करायचा असा प्रत्येक गावातून आरोप होतोय. अहमदपूर शहरामध्ये बसस्टँडचं सर्वात मोठं काम होत असताना सगळा बोगसपणा चालू आहे, कोणतेही काम व्यवस्थित होत नाहीत. उद्घाटन करायच्या घाई होत्या तर काम व्यवस्थित का केले गेले नाही? रस्त्याचे कामं होत आहेत तर रस्त्यांना नाली आहेत. आता थोडगा रोडला जी सी बीच्या आधारे पाणी काढण्यासाठी नाल्या फोडण्यात, मग ज्या रस्त्याला नालीच नसते ते रस्ते बांधायचे कसे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील रस्ते राहतात, इंजी इंजी इंग्रजांच्या काळातील जर रस्ते राहत असतील तर हा एक महिन्याखाली झालेला रस्ता फुटतो कसा, हा ग्रामस्थांचा सवाल आहे. एकंदरीत हा रस्ता होऊन किती दिवस झाले आणि काय सामाजिक किती दिवस झाला हा रस्ता होऊन?
मग एक दीड वर्ष झाला सर साहेब, लई झालं तर एकच वर्ष.
जो शंभर वर्ष तीनशे चारशे वर्ष रस्ते राहतात आणि इथं एक महिन्यामध्ये जातो. नेमकं हे रस्ते करायचे कशासाठी? फक्त इंजिनियर लोकांची भरती करायची का प्रशासनाची भरती करायची? काय वाटतं काका तुम्हाला, तुम्हाला काय वाटतं?
पुराड्याची
आम्हाला काय अहमदपुराहून जे नाले आधी येतो पाण्याचा, कृष्णदेवा मंदिरा कृष्ण मंदिरापासून जे पाणी नाले येतो ते तिकडं महादेव मंदिर म्हणजे व उत्तरेला जा पाणी जाणारं इकडं वळून घेऊन हे गावामध्ये पाणी शिरलं.
त्याच्यामुळे दोन
त्याच्या
इकडले पाणी सर
किलोमीटरचं पाणी जास्त आलं.
त्याच्यामुळं पाणी हे जास्त वाढलं.
चार किलोमीटर
म्हणजे छोटा पूल असताना सुद्धा गावाला कधी हानी झाली नाही, पण या ठिकाणी नवीन पूल बांधलेला असताना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे.
नाही.
त्याच्यामुळे या ठिकाणी प्रशासन असतील किंवा आपले सहकार मंत्री असतील यांचं कोणत्याही तालुक्यातील कामाकडे लक्ष नाही असं सर्वांचा आरोप आहे.
पाण्याची अतिवृष्टी बी झाली ना साहेब.
आणि अतिवृष्टी झाली, कधी एक पन्नास साठ वर्षामध्ये अतिवृष्टी झाली पण चुकीच्या कामामुळे कुठंतरी नुकसान होत असताना दिसून येत आहे.
हे नुकसान झालं साहेब.
त्याच्यामुळं येणाऱ्या काळात तरी या मंत्री आपले स या ठिक सर्व गोष्टीकडे तालुक्यातील सगळ्या अडचणीकडे लक्ष घालतील का आणि जे काही कामं चालू आहेत ते कामं योग्य रीतीने करून देतील का? जनता पार्टीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष थोडगा येथील घटना त्यांच्या ऐकण्यात आली असताच ते तत्काळ या ठिकाणी तत्परतेने ही रस्ता फोडल्यामुळे किंवा यातील गावातील घरातील तीस चाळीस घरामध्ये पाणी घुसल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, तर तेथील दखल घेण्यासाठी त्यांनी तत्पर दाखल झाले. या ठिकाणी नवीन पूल एक वर्ष होऊन सुद्धा इंग्रजांच्या काळातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आज तागायत पूल असताना एक दीड वर्षाखालील हा पूल पाण्याखाली गेला आणि तत्परी एक पर्यायी पर्याय म्हणून सरपंचांनी हा पूल फोडला आहे. काय सांगाल आपण त्याबद्दल?
नाही नाही, थोडगा या गावातील लोकांनी जर हे रस्ता जर समजा तोडला नसता तर अन्यथा मी तर म्हणतो थोडगा गावाच्या बाहेर पाणी गेलं असतं आणि लेकरा बाळाचं जनावराचं खूप नुकसान झालं असतं. खरं तर ह्या थोडगा नदीवर मोठा ब्रिज होणं आवश्यक होतं, पण अतिवृष्टी झाल्यामुळं हे प्रसंग थोडग्यावरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाहाकार माजला आहे. म्हणून मी आज सकाळी आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना सात वाजता फोन केला मी आज आणि त्यांना सांगितलं की साहेब म्हणलं अहमदपूर चाकूर आता लातूर जिल्ह्यातच नुकसान झालं आहे, पण आमच्या अहमदपूरमध्ये खूप नुकसान झालं आहे चाकूरमध्ये. तात्काळ तुम्ही कलेक्टरला सांगून जिथं जिथं नुकसान झाले तिथं तिथं शेतकऱ्याचे पंचनामे तात्काळ करायला हवा आणि त्यांनी तसं कबुली दिली. एस डी ओ मॅडमचं माझं आत्ताही बोलणं झालं, ती म्हणल्या सगळ्या अधिकाऱ्याला सक्तीचं सांगितलं आहे की जिथं जिथं नुकसान आहे तिथं तात्काळ शेतकऱ्याचे पंचनामे करून घ्यावे. त्याच्यानंतर सरकार काय देणार आहे काय देणार नाही ते बघू, पण पंचनामे होणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आपले विद्यमान आमदार सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी या ग्रामस्थांचं म्हणणं होतं की त्यांनी कुठंतरी दखल घ्यावी. अद्याप त्यांच्या वतीने कुठलाही संपर्क होत नाही अथवा त्यांची सध्या ॲडमिट जरी असतील तर अविनाश भैया यांच्याकडूनही कोणता संपर्क होत नाही किंवा मीडियाच्या माध्यमातून कुठेही समोर येत नाहीत. त्याबद्दल काही सांगता येईल का?
नाही, असं नाही, ॲडमिट जरी असले तरी तिथून त्यांनी कलेक्टरला फोन लावला पाहिजे, एस डी ओला फोन लावला पाहिजे आणि तात्काळ यंत्रणा कशी उभा करता येईल आणि शेतकऱ्याला कसा दिलासा देता येईल हेही त्यांनी ॲडमिट जरी असले तर ते बघायला पाहिजे, असं माझं मत आहे.
एकंदरीत त्यांचं कर्तव्य होतं पण कुठलाही संपर्क होत नाही. या ठिकाणचे सरपंच आपल्यासोबत आहेत. थोडगावाडीचा सुद्धा तलाव फुटला आहे, रस्ता देखील या ठिकाणी फोडला गेला. तुमचं काय मत आहे यावर?
सर्वप्रथम मी थोडगा गावाने व मी निसर्गाचा प्रकोप प्रकोप काय असतो तो काल पहिल्यांदा सर्वांनी डोळ्यांनी पाहिला व गावामध्ये पाणी घुसत असताना सगळ्यांनी तत्परतेने गावातील माणसं माझ्यासोबत आमचे पोलीस पाटील, सरपंच हे सर्वजण मिळून हा रस्तामधून जी सी बीच्या सहाय्याने फोडल्यामुळं पाण्याचा फ्लो फ्लो कमी झाला व रात्री पुन्हा त्याच्यापेक्षाही मोठं पाऊस पडलं, पण त्याच्यापेक्षा पाणी वर चढलं नाही. यातच आम्ही आमचं सुदैव मानतो व स सकाळी पाणी पुन्हा कमी झालं व शेतकऱ्याचं व काही घरामध्ये पाणी घुसलं व शेतकऱ्याचं हे अत्यंत नुकसान झालेलं आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून आत्ताच आपले दि दिलीपराव देशमुख मालक यांनी सांगितल्याप्रमाणे शासनाने प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन व थोडगावाडी येथील आमचा एक छोटासा पाझर तलाव हा फुटून तेथील नामदेव बडगिरे व चंद्र बडगिरे या दोन्ही शेतकऱ्याचं अफाट शेतीचं नुकसान झालं आहे, त्याचाही तात्काळ पंचनामा व्हावा हीच मागणी शासन दरबारी करतो व आपल्या तालुक्याचे आमदार माननीय मंत्री साहेब यांनीही माझ्या गावाकडं विशेष लक्ष देऊन थोडं सहकार्य करा अशी विनंती करतो गाववाल्यातर्फे.
या ठिकाणी याच गावातून नाही तर संपूर्ण तालुक्यातून त्यांना तत्पर जी काही सेवा पुरवता येईल त्यांनी प्रशासनाला आदेश द्यावे अशी मागणी आहे. गोष्टी झाली आणि पूर्ण पाणी जे काही तलावातून पाठीमागच्या साईडनं जे समोर सांडवा वाहिल्यानंतर पूर्ण पाणी नवीन जो ब्रिज झाला आहे एक अगदी छोटा करण्यात आला आहे. एकंदरीत त्या इंजिनियरला माहिती होतं की हा पूल जर छोटा झाला तर एखादी वर अतिवृष्टी झाली तर पाणी या ठिकाणी येईल. त्याला कदाचित या अगोदर देखील माहीत होतं, पण त्यांनी जाणून बुजून हा रस्ता छोटा केला आहे. काय वाटतं ताई, या ठिकाणी तुमच्या सर्व घरांनी पाणी स साचलं होतं, एकंदरीत सर्व घरातलं वाहून गेले, काय तुम्हाला आतापर्यंत कोणाचा तहसीलदार किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याचे फोन आलेत का, कोणाचा संपर्क साधलाय का?
आम्हाला नाही, कुणाचाच आला नाही, आमची कुणी चौकशी करायला आली नाही. आम- आम्हाला खाल्लं धान्य नाही, आमचं धान्य सुद्धा वाहून गेलं, कपडे वाहून गेले, भांडे वाहून गेले, म्हशी गेले,
ट्रॅक्टरचे इकणं वाहून गेले,
सगळं बारके वासरं वाहून गेले, आमचं वावर मा- सगळं वाहून गेलं, काही सुद्धा राहिलं नाही आम्हाला.
ज्वारीचे पोते फुते सगळं डाळी
लेवा कपडे सुद्धा काही सुद्धा राहिलं नाही आमच्या घरामध्ये, आम्हाला जागा सुद्धा राहिला नाही राहिला.
या ठिकाणी प्रशासन लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून या ठिकाणी आता ह्या बहिणींना उपासमारीची वेळ आली आहे. तर एवढे हलगर्जीपणा होते अहमदपूर तालुक्यात की या ठिकाणी कोणाचाही संपर्क होत नाही आणि हे पूर्ण तालुक इत याच ठिकाणची नाही तर पूर्ण तालुक्याची परिस्थिती आहे. लिंबोटी धरण भरले असताना पूर्ण मन्याड नदीचं पाणी पूर्ण ब्रिजवर होते, एवढी नदी खोल असताना सुद्धा फक्त स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हे सर्व काम होत आहेत. या ठिकाणी ह्या घरामध्ये आता अन्न देखील खायचं म्हणलं तर त्यांना बाहेरून मागून किंवा विकत घेऊन खावं लागत आहे. घरातलं सर्व साठवलेलं धान्य त्यांचं पूर्ण या ठिकाणी उद्ध्वस्त झालं आहे. या ठिकाणी त्यांचे ट्रॅक्टरचे साहित्य असतील, यांची जनावरे देखील वा वाहून गेले त्या पाण्यामध्ये. एवढं एकंदरीत फक्त एका इंजिनियरच्या ह्या चुकीमुळे एवढं सर्व या ठिकाणी प्रादुर्भाव झाला. अति अतिवृष्टी जरी झाली असली, लेक अतिवृष्टी जरी झाली असती मान्य आहे, पण जर एकंदरीत हा जर पूल व्यवस्थित काम केला असता तर ही या ठिकाणी हा प्रश्न उद्भवला नसता. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जे काही हे प्रशासनाच्या वतीनं काम झाले त्याबद्दल या ठिकाणी आपले चेअरमन आहेत या गावचे थोडक्याचे, तुम्हाला काय वाटतं?
या पुलामुळेच ह्या घराचं वाहून गेलेलं आहे सगळं अन्नधान्य. शासनाने ह्यांना लवकरात लवकर मदत करायला पाहिजे.
कापूस, सोयाबीन, माती, घराचे पण नुकसान झालेले आहे, पण शेताचे पण नुकसान झालेले आहे. तसेच आमच्या सोने चांदी, चार म्हशी, दोन वगैरे वाहून गेलेलं आहे.
सगळंच गेलं, काय भांडं सुद्धा राहिलं नाही.
आणि आमच्याकडलं खायला देखील अन्न नाही, चर्मन नाही, आमची सोय केलेली आहे.
चेअरमन दिली काय?
तरी सरकारने आमची जे होईल ते मदत करावी.
म्हणजे एकंदरीत या ठिकाणी आत्तापर्यंत तर कोणती मदत झाली नाही आणि प्रशासनाने कोणीही या ठिकाणी संपर्क साधला नाही. जवळपास चोवीस तास उलटले आहेत तरी एवढी प्रशासनाची हलगर्जीपणा इथून दिसून येतोय. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, कॅमेरामॅन थोडगा इथून अहमदपूर.